shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. माळवी रोडने जात असताना एका महिलेची छेड काढली व छेड काढल्याचा जाब विचारल्याचा राग आल्याने महिलेच्या भावाला तिघांनी मारहाण केल्याची घटना बुधवारी घडली आहे. या प्रकरणी पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रशांत साळवे, पाटोळे व एक अनोळखी व्यक्ती यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उसने घेतलेले एक हजार रुपयांच्या वादातून एकास लाथाबुक्क्यांनी व दगडाने मारहाण केल्याची घटना शहापूर येथे घडली आहे. भरत सीताराम चौधरी असे जखमी झालेल्याचे नाव आहे व त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रशांत तबाजी गाडेकर यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल झाला आहे व गुरुवारी रात्री सव्वा दहाच्या सुमारास ही घटना घडली आहे. स्वराज्यासाठी बलिदान देऊन पराक्रमाचा इतिहास गाजवणारे छत्रपती संभाजी महाराजांचा ज्वाजल्य इतिहास ज्ञात होण्यासाठी संभाजी महाराजांच्या जीवनावर सिनेमा शालेय विद्यार्थ्यांना दाखवण्यात आला. केडगाव मोहिनी नगर येथील जैनचार्य श्री शिवमुनीजी गुरुकुल स्कूलच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला होता. संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी दिलेला लढा, अनेक युद्धात मिळवलेला विजय, अंगावर शहारे आणणाऱ्या विविध घटना व अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा थरारक अनुभव सिनेमातून घेतलाय. भिंगार परिसरात लष्करी वसाहतीत क्लर्क म्हणून कार्यरत असलेल्या एकाने त्याच्या वाराकीत गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी दुपारी उघडकीस आली. पुरुषोत्तम परिमल असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. मयत परिमल हे लष्करी विभागात क्लर्क म्हणून कार्यरत होते. त्यांचे कुटुंबीय गावाकडे राहत होते व परिमल हे एकटेच बाराकीत राहायचे. शुक्रवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास त्यांनी बाराकीत गळफास घेतल्याने त्यांच्या सहकाऱ्यांच्या निदर्शनात आल्याने त्यांचे सहकारी अजब सिंग यादव यांनी त्यांना उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र त्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. सौर ऊर्जा ही अनंत, हरित, स्वच्छ व पर्यावरणास अनुकूल असून या ऊर्जेचा नागरिकांनी जास्तीत जास्त वापर करणे ही काळाची गरज आहे. सौर ऊर्जेचे महत्त्व ओळखून रेल्वे स्टेशन भागातील जय मल्हार चौक परिसरातील संजीवनी कॉलनीतील चार सदस्यांनी रूफ टॉप सोलर पॅनल बसवून दरमहा सरासरी दोन हजार युनिट वीज निर्मिती केली आहे. संजीवनी कॉलनीची ग्रीन कॉलनीकडे सुरू झालेली ही वाटचाल कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन महानगरपालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केले.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.